पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना श्रद्धांजली. पर्यावरण आणि अभयारण्य विकासातील योगदानाला उजाळा, मानव निसर्ग नातेसंबंधासाठी त्यांच्या कार्याची आजच्या काळात गरज, ॲडव्होकेट कुराडे.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात प्रसिद्ध पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक पद्मश्री अरणऋषी मारुती चितमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. वयाच्या 93व्या वर्षी नुकतेच त्यांचे निधन झाले. यावेळी त्यांच्या अभयारण्य विकास आणि पर्यावरण क्षेत्रातील अतुलनीय योगदानावर शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांनी प्रकाश टाकला. मानव निसर्ग संबंधांच्या संवर्धनासाठी चितमपल्ली यांच्या विचारांची आज अधिक गरज असल्याचे त्यांनी सांगितले. निसर्गप्रेमी अनंत पाटील यांनी चितमपल्ली यांचा गडहिंग्लजशी असलेला विशेष संबंध स्पष्ट करत त्यांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी श्रद्धांजलीपर भाषणात त्यांच्या कार्याचे महत्त्व विशद केले. या शोकसभेचे नियोजन प्राणीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक किशोर आदाटे व राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर AG Hardare यांनी केले. यावेळी doctor Rahul Magdum, doctor GG Gaikwad, doctor NB Ikile, प्राध्यापक DU Jadhav यांच्यासह सर्व प्राध्यापक आणि प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते.